तुमच्या घरातले राहणारे सदस्य किंवा तुमच्या घरात आलेले पाहुणे तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. इतकी मस्त आणि टेस्टी मी आज तुमच्यासाठी नाश्त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी मुलांना तर खूप जास्त आवडते. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळ संध्याकाळ नाश्त्यासाठी बनवू शकता. एकदम मस्त आहे आणि खूप जास्त याच्यात आपण जिन्नस वापरलेला नाहीत किंवा खूप आटापिटा केलेला नाही. एकदम सिंपल रेसिपी आहे, बनवायला अगदी सोपी आहे, तर खायला देखील तेवढीच टेस्टी लागते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजची रेसिपी आपण पाहून घेऊया. अगदी 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. तर मी इथं घेतलेले आहेत एक वाटी पोहे. नॉर्मल जे आपल्या घरात वाटी असते ना मिडियमवाली, तेवढी वाटी मी इथं पोहे घेतलेले आहेत. पोहे स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि पाण्याने पोहे धुवून घेतल्यानंतर आपल्याला 10 मिनिट पोहे भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आता आपल्याला इथं भाज्या कट करून घ्यायच्यात, ज्याच्यात मी एक मोठा टोमॅटो बारीकसर कट करून घेतलेला आहे, एक मोठा कांदा बारीकसर कट करून घेतलेला आहे, खूप सारी कोथिंबीर बारीक कट करून घेतलेले आहे आणि सोबतच 2-3 हिरव्या मिरच्या देखील बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर इथं आपले पोहे छान भिजलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मऊसूद असे आपले इथं पोहे झालेले आहेत. तर आता आपण पोह्यामध्ये बाकीच्या जिन्नस घालून घेऊयात. इथं मध्यम आकाराचे 2 बटाटे मी वाफलून ठेवलेले आहेत आणि बटाटे छान थंड झालेले आहेत आणि बटाट्याच्या साली देखील कट करून घेतलेले आहेत. तर आता आपण खिसणी घ्यायची आहे आणि खिसणीने आपल्याला इथं हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. तर इथं दोन्हीही मध्यम आकाराचे बटाटे मी खिसून घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर खिसणी नसेल तर डायरेक्ट तुम्ही हाताने मॅश करून घालू शकता आणि तुमच्याकडे अशी खिसणी असेल तर नक्कीच तुम्ही असंच बटाटा खिसून रेसिपीमध्ये घाला, म्हणजे जी रेसिपी आपण बनवत आहोत त्याच्यामध्ये मॉइश्चर बटाट्याचं छान उतरलं जातं आणि छान बाइंडिंग येते रेसिपीला. तर इथं बटाटे दोन्हीही खिसून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे इथं मी बेसन पीठ घालून घेत आहे आणि वाटीच्या हिशोबाने अर्धी वाटी मी इथं बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. सोबतच जो आपण कांदा कट करून ठेवलेला होता तो कांदा देखील मी इथं घालून घेत आहे. बाकीच्या ज्या जिन्नस मी कट करून ठेवल्या होत्या, कोथिंबीर, कोथिंबीर, टोमॅटो सोबतच हिरवी मिरची ह्या सर्व जिन्नस मी इथं घालून घेतलेले आहेत. आणि आता आपण याच्यामध्ये थोडेसे पावडर मसाले देखील घालून घेणार आहोत. तर इथं सर्वात अगोदर मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे, सोबतच अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे आणि सोबतच मी इथं अर्धा चमचा जिरे घालून घेत आहे. तुम्हाला हवा असेल तर ओवा देखील वापरू शकता, थोडासा घालायचा आहे. तर मी फक्त जिरेच वापरलेले आहेत आणि थोडीशी हळद पावडर टाकली आहे चिमूटभर, सोबत अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला छान एक मस्त बॅटर ह्याचं तयार करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला या रेसिपीत पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. आपल्या बटाट्यामध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, त्याच्यामध्येच हे छान असं पीठ मळून घ्यायचं आहे, नॉर्मली चपात्याला मळतो तसं. तर तुम्ही या रेसिपीमध्ये मसाले तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार वापरू शकता, जसं की गरम मसाला, सोबतच चाट मसाला पावडर, धनिया पावडर किंवा चिली फ्लेक्स वगैरे. तुम्हाला जे मसाले असे आवडतात ते मसाले याच्यामध्ये ॲडजस्ट करून घालू शकता. आता मी सिंपल, साधी आणि खायला देखील तेवढीच टेस्टी अशी ही रेसिपी बनवत आहे. आणि बनवायची पद्धत सोपी दाखवली आहे. ज्या गोष्टी मी इथं वापरलेल्या आहेत त्या गोष्टी नॉर्मली सर्वांच्या घरात असतात, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणल्याप्रमाणे तुम्ही मसाले ॲडजस्ट करून वापरू शकता. तर छान बॅटर तयार करून घेतलेलं आहे मी. आता एका वाटीत तेल घेतलेलं आहे, थोडं थोडं बॅटर घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला नाश्ता तयार करायचा आहे. छोटे छोटे रोल असा मी नाश्ता तयार करत आहे. तुम्हाला कसा नाश्ता हवा आहे तुम्ही तुमच्या हिशोबाने नाश्त्याला आकार देऊन घेऊ शकता. आणि सोबतच आता इथं मी बारीकवाला आपला रवा घेतलेला आहे. एकदम बुक 3 प्रकारचा रवा येतो, एकदम मोठा, एकदम मध्यम साईजचा आणि एकदम बारीक पिठीसारखा. तर इथं मध्यम साईजचा जो रवा असतो तो रवा घेतलेला आहे. आणि नाश्ता बनवल्यानंतर नाश्त्याला वरतून कोटिंग रव्याची केलेली आहे आणि सर्व नाश्ते माझे इथं बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण नाश्ता फ्राय करण्यासाठी घेऊया. जोपर्यंत मी नाश्ता बनवत होते तोपर्यंत मी ऑइल गॅसवर गरम करायला ठेवून दिलेले होते. तो गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर फुल गॅसवर तेल गरम केलं तर नाश्ते तेलात जातात, डायरेक्ट लाल होतात आणि मधून कच्चेही राहतात आणि त्या नाश्त्यात टेस्टही येत नाही. म्हणून कधीही तेल गरम करताना तळायचं थोडंसं कमी गॅसवरच गरम करायचं. नाश्त्याची मी इथं पहिली बॅच घालून घेत आहे कढाईमध्ये. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला हा नाश्ता तळून घ्यायचा आहे.
आणि मस्त खरपूस लालसर रंगावर नाश्ता तळून घ्यायचा आहे. आणि हा नाश्ता मुलांना तर खूप जास्त आवडतो. ज्यावेळेस मुलं आपले शाळेतून घरी येतात त्यावेळेस तुम्ही हा नाश्ता त्यांना नक्की बनवून द्या, त्यांना खूप जास्त आवडेल. म्हणजे शाळेतून आल्या आल्या त्यांना काहीतरी वेगळं खायचं असतं आणि नॉर्मली आपण बऱ्याचदा दुकानचंच देतो, तर दुकानच्या नाश्त्यापेक्षा घरी बनवलेली कोणतीही गोष्ट अप्रतिमच असते आणि हेल्दी असते. तर इथं माझे नाश्ते बनवून तयार झालेले आहेत. जशी पहिली बॅच तळली होती मी मस्त मिडियम गॅस करून, त्याच पद्धतीने बाकीचे देखील बॅच मी ह्याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. आणि मस्त असा खरपूस लालसर रंगावर तळलेला नाश्ता आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा नाश्ता माझ्या मुलांना तर खूप जास्त आवडला. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत.